हाय फ्रेंड, माझं नाव सलोनी आहे. माझं वय वीस वर्षे झालं होतं. काही दिवसापूर्वीच माझं लग्न ठरलं होतं. माझा होणारा नवरा अमित एका शहरामध्ये राहणारा होता. त्याची खूप इच्छा होती की आपलं लवकरात लवकर लग्न व्हावं, कारण त्याचं वय बरंच झालं होतं. माझ्या आणि त्याच्या वयात भरपूर अंतर होतं. त्याला नोकरी उशिरा मिळाल्यामुळे लग्नही उशिरा होणार होतं. लग्नाच्या आधीच तो मला भेटायला बोलवायचा, पण लग्नाआधी त्याला भेटणे मी टाळायची. त्याला वाटायचं आता आपलं लग्न तर जमलंय, यामुळे एकत्र आल्यास काय बिघडतं. मी त्याच्या भावना ओळखू शकत होते व त्याच्या मनाचे दुःखही मला कळत होते. खूप वय झाल्यामुळे त्याला खूपच घाई झाली होती. त्याची ही धडपड पाहून शेवटी त्याच्या घरच्यांनी व माझ्या आईबाबांनी आमच्या दोघांच्या लग्नाची तारीख काढली होती. हिवाळ्याच्या दिवसातच आमचं लग्न होणार होतं. आमचं लग्न तालुक्याच्या ठिकाणी एका हॉलमध्ये पार पडलं. तेव्हा आम्ही खूप खुश झालो होतो. त्याला वाटायचं आज संध्याकाळीच मी त्याच्याजवळ यावं, पण आम्हाला अजून तीन चार दिवस वेळ होता. सर्व विधी आणि देव करून झाल्याशिवाय मी त्याच्याजवळ जाणारच नव्हते, हे त्याला मी आधीच सांगितले होते. यामुळे तो आता राहिलेले तीन चार दिवस मोजत बसला होता. अखेर तीन चार दिवसांनी पहिल्यांदा जेव्हा मी सासरी आले तेव्हा तो माझी वाटच पाहत होता. आज संध्याकाळी कोणत्याही परिस्थितीत आपण एकमेकाजवळ यायचं हे त्याने ठरवलंच होतं. पण घरात अजून काही पाहुणे बाकी होते, यामुळे मला थोडी भीतीही वाटायची. दुपारी त्याने आमची झोपण्याची रूम व्यवस्थित करून ठेवली होती. त्याची ती धडपड पाहू पाहुण्यांनाही दिसत होती. शेवटी आपल्यामुळे त्याला अडचण नको म्हणून पाहुणे संध्याकाळी जेवणानंतर त्यांच्या गावी निघून गेले होते. आता घरात फक्त त्याचे आईबाबाच होते. त्यांचे वय बरेच असल्यामुळे ते आपल्याकडे लक्ष देणार नाहीत असं त्याला वाटत होतं. पण सासू सासऱ्यांचंही सारं लक्ष आमच्या बेडकडेच होतं. माझ्या मनानेही आज ठरवलं होतं की आपण दोघांनी आज एकत्र यायचंच. शेवटी अंधार पडल्यावर तो जेवणाची खूप घाई करून करू लागला होता. कधीही वेळेवर न जेवणारा तो आज मात्र वेळेवर जेवला होता. थंडी असूनही त्याने अंगात स्वेटर घातले नव्हते. मला एवढ्या थंडीची सवय नव्हती, यामुळे मी दुपारपासूनच अंगात स्वेटर घातले होते. संध्याकाळी माझ्या अगोदर तो अंथरुणावर येऊन पडला होता. मी जेव्हा त्या रूममध्ये गेले तेव्हा त्याने पटकन दरवाजा बंद केला. मी त्याला म्हणाले, अरे अमित, या गोष्टीसाठी तू एवढी घाई का करतोस? आता आयुष्यभर आपल्याला तेच करायचं आहे, यामुळे तू फार घाई करू नकोस. पण माझं कोणतंच बोलणं तो ऐकून घेत नव्हता, कारण त्याला खूपच घाई झाली होती. त्याच रात्री आम्ही आमच्या वैवाहिक जीवनाला सुरुवात केली होती. थंडीचे दिवस होते तरीही तो ऐकत नव्हता. उलट तो मला खूप जवळ घ्यायचा आणि थोड्या गप्पा मारून रात्रभर रात्री पहा रात्रीपेक्षा पहाटे जास्त थंडी होती, तरीही त्याचा रात्रीपेक्षा पहाटे जोर वाढू लागला होता. यामुळे कधीकधी आम्हाला उठायलाही उशीर व्हायचा.
तेव्हा सासूबाई आमच्यावर खूप रागवायच्या. शेवटी सवय होईपर्यंत मला थोडा त्रास झाला, पण आता सवय झाल्यामुळे मला त्याचं काहीही वाटत नाही. उलट तो एखाद्या दिवशी घरी नसला तर मला अजिबात करमत नव्हतं. यामुळे तो येईपर्यंत मी त्याची वाट पाहत बसायचे. सासूबाई सासूबाई खूप सांगायच्या, कधीकधी त्याला कामावरून यायला उशीर होतो बरं, त्यामुळे तू जेवून घेत जा. पण अमित घरी आल्याशिवाय मी अजिबात जेवत नव्हती. एकंदरीत आमचं वैवाहिक जीवन आता चांगलंच फुलू लागलं होतं.